श्रावण महिना आता लवकरच सुरू होणार आहे, तर मैत्रिणींनो तुमच्याही डोक्यात हा विचार सुरू आहे का की आता श्रावणातल्या सोमवारी कोणती रांगोळी काढायची? तर काळजी करू नका, हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. ज्या मैत्रिणींना रांगोळी काढण्यासाठी खूप आवडतं आणि तेही त्यांना शिवलिंगाची रांगोळी काढायची आहे पण व्यवस्थित शिवलिंग काढलं जात नाही, तर खास त्या ताईंसाठी हा व्हिडिओ आहे की आपण कशा प्रकारे रेडी रांगोळीच्या मदतीने आपली रांगोळी आणखी अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो, आणखी सुंदर बनवू शकतो. तर मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपल्याला लागणारे कलर्स आहेत ऑरेंज, ग्रीन, पिंक, येलो आणि व्हाईट कलर लागणार आहेत आणि सोबतच आपली शिवलिंगाची रांगोळीसुद्धा लागणार आहे. तर ती रांगोळी कशी आहे हे तुम्हाला पुढे बघायला भेटेलच. कधी कधी काय होतं की रांगोळी काढायची असते पण खूप वेळ जातो, त्याच्यामुळे राहिलं जातं किंवा विसरून जातं. तर 2 मिनिटात आपली ही रांगोळी पूर्ण होऊ शकते. कशी? तर अशा प्रकारे की आपण रेडी रांगोळी आधीच तयार करून ठेवू शकतो आणि नंतर रेडी टू यूज अशी होऊ शकते. तर तुम्हाला मी आता दाखवत आहे की महादेवाचं शिवलिंग आणि त्रिशूळ डिरेक्टली आपण रांगोळीमध्ये प्लेस करून आपली रांगोळी किती सुंदर दिसत आहे ते. तर ही डिझाईन मी स्वतः हाताने बनवलेली आहे. मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि रांगोळी आणखी सुंदर दिसावी म्हणून मी थोडंसं आणखी पिंक कलरने फ्लावर काढत आहे. आणि बऱ्याच साऱ्या मैत्रिणींनी मला अशी कमेंट केली आहे की तुमच्याकडून रेडी रांगोळी विकत घ्यायची असेल तर कशी घेऊ शकतो, तुमच्यासोबत कसा कॉन्टॅक्ट करू शकतो. तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझ्या इंस्टाग्राम पेजचे लिंक देत आहे, तिथे जाऊन तुम्ही मला DM करा, म्हणजे मेसेज करा की तुम्हाला कोणतं प्रोडक्ट हवं आहे. तिथे सगळ्या डिटेल्स म्हणजे प्राईज वगैरे सगळं तिथे सांगेल आणि म्हणजे तुमच्यापर्यंत तुम्हाला जी डिझाईन आवडली ती मी लवकर पोहोचू शकते. मैत्रिणींनो, आपली 2 मिनिटांमध्ये सुंदर अशी श्रावण स्पेशल शिवलिंगाची रेडीमेड रांगोळी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि मैत्रिणींनो, ही रांगोळी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही रांगोळी नक्की ट्राय करणार का हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर सुंदर रांगोळ्या बघायला भेटतील. धन्यवाद.